ईडीच्या कारवाईवरून संजय राऊत यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की आमचं सरकार आल्यावर तुम्हालाही कारवाईला सामोरं जावं लागेल. आमच्या पक्षातील पळकुटे पळून गेले आहेत, अशा कारवाया होतील म्हणून नितीश कुमार सुद्धा गेले आहेत, त्यामागचं कारण सुद्धा हेच आहे. रवींद्र वायकर, किशोरी पेडणेकर, माझ्या भावाला देखील नोटीस आली आहे 2 ते 3 लाखांसाठी. हे जे चित्र आहे हे देशासाठी चांगलं नाही. जे भारतीय जनता पार्टीत नाही त्यांना अशा प्रकारे त्रास द्यायला सुरुवात केली आहे. हे जे काही चाललं आहे याच्या मागे मुलुंडचा पोपटलाल आहे असं देखील त्यांनी म्हटलं आहे. शिवसेनेचे नेते आणि राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार हे देखील ईडीच्या कारवाईला सामोरे जात आहे. त्यांना राजकीय सूडबुद्धीतून त्रास दिला जातोय. आम्ही झुकणार नाही. काय करणार आहात? तुरुंगात टाकणार आहात एकदा. शिवसेनेचे नेते आणि राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार आहेत, त्यांना सुद्धा राजकीय सूडबुद्धीतून त्रास दिला जातोय. आम्ही झुकणार नाही. काय करणार? तुरुंगात टाकणार का? एकदा टाकलं होतं परत टाका, कारवाया करून घ्या, कारण आमची पण सत्ता ही नक्कीच येणार आहे आणि तुम्हाला देखील कारवाईला सामोरं जावं लागणार आहे असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
सगळा भावनिक क्षण त्यांच्या कुटुंबात आहे. आज मोठी कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते सूत्रांच्या. कसं बघता, पुन्हा तुमच्या नेत्यांना परत परत त्याच एका कारणावरून टार्गेट केलं जातं?
मग आमच्या पक्षामध्ये जे पळपुटे होते ते पळून गेले या अशा कारवायांना घाबरून. नितीश कुमार सुद्धा गेले. त्यामागची कारणं सुद्धा साधारण याच पद्धतीची आहेत. रवींद्र वायकर, किशोरी पेडणेकर, माझ्या भावालाही नोटीस आली आहे सारख्या. लहान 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 गोष्टी 12-12 13-13 वर्षाच्या काढायच्या आणि 2-5 लाखासाठी. ईडी हे भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच आहे आणि हे जे चित्र आहे हे देशासाठी चांगलं नाही. जे भारतीय जनता पक्षाबरोबर नाही त्यांना अशा प्रकारे त्रास द्यायचा. असं आहे की जे कोणी हे सगळं करताय, आम्ही हा जो मुलुंडचा एक नागडा माणूस आहे, पोपटलाल नागडा, विक्रांत घोटाळा, INS Vikrant घोटाळा, विक्रांत बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग करून कोट्यवधी रुपये गोळा केले. त्याच्यावर FIR दाखल झाला, गुन्हा दाखल झाला. खालच्या कोर्टाने त्याला जामीन नाकारला, त्याचा आणि त्याच्या मुलाला हे भूमिगत झाले. नंतर त्यांनी जामीन मॅनेज केला आणि सरकार आल्यावर तो FIR त्यांनी काढून टाकला.